शूट करायला. आणि हीच ती त्यांची गाडी. गाडी कधी घेतली तुम्ही बोलले?
एक वर्ष आलं आपल्या
गाडीला पण एक वर्ष झालं. आणि बुलेट पण, म्हणजे सगळ्यात आधी बुलेट घेतली आणि त्याच्यानंतर डिझायर घेतली, स्विफ्ट डिझायर.
बुलेटला दोन वर्ष आले, तिसरं वर्ष चालू आहे.
हा क्रिकेट ब्रिकेटची फार फुल व्यवस्था आहे हो तशी. फोकस बिकस लावलेलं आहे तिथं. त्यांच्या वडापावची टेस्ट कशी असते ती?
एक नंबर टेस्ट आता है.
टेस्ट एक नंबर आहे. तुम्ही या बिझनेस लाईनमध्ये कसे काय आलात?
आपल्याला पहिले वडापाव वगैरे काही जमत पण नव्हतं आणि आपण अं, कधी हे धंदा केला आपल्या घराण्यात पण कोणी केलं नाही.
हां,
लोक बोलायची ही हा पॉईंट चांगला आहे, ह्या पॉईंटवरती धंदा चांगला होईल. सो आपली स्वतःची जागा आहे.
स्वतःची आहे भाड्याची, बरोबर आहे. मग हा तर प्लस पॉईंट झाला की रोड टच जमीन होती आणि म्हणजे दुसऱ्याला भाड्याशी देण्यापेक्षा स्वतःच जर काहीतरी टाकलं तर ते आपल्या फायद्याचं होणार आहे.
हं. हं. आपण अं, बनवलं आणि एक सहा महिने भाड्याने दिलं. ते साफसफाई त्याची आवडली नाही काय नाही, मग त्याला मी बोललो अं, तू बास कर आता.
हां बरोबर आहे. तुम्ही स्क्रीनवरती हॉटेलचा पहिला म्हणजे जुना फोटो बघू शकता जो मी आत्ता इथे टाकला आहे, आणि तुम्ही आत्ताचा हॉटेलचा बघू शकता.
हा बरोबर,
आणि इथपर्यंत पोहोचले त्याच्यासाठी खूप म्हणजे खूपच जास्त मेहनत लागलेली आहे.
भरपूर. हा दोन हजार सतराला आपण हॉटेल स्टार्ट केलं. म्हणजे काय ते दिवसातनं आपण दहा वडे, पाच वडे, सहा वडे असे दहा वडे, वीस वडे असेच विकायचो.
बरोबर आहे.
मग आपण तरी पण आपण मागे पुढे नाही बघितलं.
पण त्यांनी संयम ठेवला आणि बिझनेस जो आहे तो चालू ठेवला.
नंतर मग मी मी बुलेटचा विचार केला, बोलो बुलेट घ्यावा आपण एक. आणि त्याच्यानंतर मग आपण फोर व्हीलर घेण्याचा विचार केला. बरोबर.
तुम्ही कोणकोणत्या गाडी बघितलेल्या तेव्हा काय तुम्ही?
मी पहिले अं, नवीन होंडाची ऑरा आलेली ती बघितली.
ऑरा, ओके. हां,
त्याच्यानंतर मग ऑरानंतर ही स्विफ्ट डिझायर बघितली. मग आतमध्ये कम्फर्टेबल बसण्यासाठी मग मी स्विफ्ट डिझायर घेतली.
स्विफ्ट डिझायर गाडी घेतली. शकता तुमचे जे काही स्वप्न आहेत ती सगळी पूर्ण होऊ शकतात, फक्त तुमच्यामध्ये मेहनत, संयम या दोन गोष्टी पाहिजेत म्हणजे पाहिजे.
हां
आणि नुसते शंभर दोनशे वडापाव विकायचेत नाही, विथ क्वालिटी भले पन्नास गेले तरी चालतील, पण समोरचा गिराईक आहे त्याने आपल्याला म्हणजे कमेंट दिलीच पाहिजे का बाबा तुझा वडापाव जो होता एक नंबर होता, ही कमेंट दिलीच पाहिजे.
नाही नाही असं नाही. हां हं.
आणि या कमेंट तुम्ही बघितल्यात इकडून
कस्टमर जे येतात वडापाव खातात आणि नंतर खा खाल्ल्यानंतर ते स्वतःहून बोलतात वडापाव खूप छान आहे, अशी टेस्ट आम्हाला कुठं भेटत नाही. आणि खाल्ल्यानंतर शंभर शंभर दोनशे दोनशे रुपये मला टिप देऊन जातात. पहिले स्टार्टिंगला मला घ्यायला लाज वाटायची, पण आता ते खुशीने देतात, स्वतःहून देतात.
बरोबर मर्जीने जातात, आपण काय मागत नाही त्यांच्याकडे, पण त्यांची इच्छा आहे, त्यांना टेस्ट जी आवडली आहे त्याच्यामुळे ते आपल्याला जर बक्षीस देत असेल तर बक्षिसाला नकारणं म्हणजे नाही, इथं गोष्ट चुकीची आहे.
हां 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 हम्म.
हां, आणि ही मेन गोष्ट मला तुम्हाला सांगायची होती की यांचं जे हॉटेल आहे तर असं नाही आहे का तिथे त्यांनी कोण माणूस कामाला ठेवलाय, ते स्वतः प्लेट उचलतात, स्वतः डिलिव्हरी म्हणजे काय डिलिव्हरी असेल ते देतात, स्वतःच बनवतात, नाही कुक नाही कोण हेल्पर त्यांना, म्हणजे फक्त ते आणि त्यांचे बाबा कधी मदतीला आले तर, छोटा भावाला मदतीला तर
ना ना हां हम्म. हां हां बाबा मदतीला असतो आणि छोटा भाऊ एक मदतीला असतो. हा, साफसफाई आवडते, स्वच्छता आवडते आणि मी क्वालिटी चेंज होऊन देत नाही, म्हणून मी स्वतः काम.
नाही, बरोबर.